प्रज्ञा मॅडम या दीर्घकाळ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतात. सध्या त्या करिक्युलम असोसिएट्स या कंपनीमध्ये कार्यरत आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आता मुक्ती ही प्रोफेसर आहे, त्यामुळे ती बिनधास्त बोलली इथे. मला स्वतःला पब्लिक स्पीकिंगची अतिशय भीती आहे, त्यामुळे माझं काही चुकलं तर माफ करा. शिरसा विनोदजींनी मला अगदी म्हटलं की तुम्ही बोललं पाहिजे, म्हणून मी आज बोलते आहे. माझं ना मी भाऊंची मोठी मुलगी, माझं नाव प्रज्ञा. आणि मी एवढ्यासाठी सांगते की माझ्या नावाची गंमत म्हणून माझं नाव जे ठेवलं ते <clears throat> भाऊंचा पहिला प्रकाशित लेख केसरीमध्ये एकोणीसशे साठ साली प्रकाशित झाला. त्याचं नाव होतं प्रज्ञान योग. तर प्रज्ञान हा शब्द भाऊंनी अप्लाइड नॉलेज ह्या अर्थी वापरला होता आणि तो लेख प्रकाशित झाला होता. त्यानंतर तीन दिवसांनी त्यांचं लग्न झालं. तेव्हा माझ्या आईला तो लेख त्यांच्या गुरूंनी त्या लेखाची कटिंग दिलं होतं. मग जेव्हा नंतर वर्षभराने माझा जन्म झाला तेव्हा आई म्हणाली की प्रज्ञान योगमधले पहिल्या दोन शब्द, दोन अक्षरं जी आहेत त्या नावांचा, त्या शब्दाचा अर्थही सुंदर आहे, हे नाव ह्या मुलीचं ठेवायचं. मग बरीच चेष्टा झाली की हे असं कठीण नाव, तेव्हा ते एवढं प्रचलित नव्हतं, तर हे असं कठीण नाव हिला बोलता तरी येणार आहे का? पण आलं मला नंतर बोलता ते. आता हे भाऊंच्या भाषाविषयक अभ्यासाबद्दल, ह्या सर्वाबद्दल एवढे मान्यवर वक्ते इथे बोलणार आहेत, तर मी फक्त भाऊंच्या माझ्या आवडत्या पुस्तकाबद्दल सांगते. ते पुस्तक आहे युगाणी. युगाणी हे विज्ञान गाण्यांचं पुस्तक आहे. तर विज्ञान गाणं असं म्हटल्यावरच जरा तो विरोधाभास वाटतो की विज्ञान आणि गाणं ह्याचा क कसा मेळ बसेल, पण तेच कसं भाऊंनी छान केलं आहे ते मी सांगते. आणि ते पुस्तक मला आवडण्याचं दुसरं कारण म्हणजे त्याची सुरुवात जी झाली, पहिलं जे गाणं भाऊंनी लिहिलं त्याची स्फूर्ती मी होते. कारण भाऊ तिकडे नेपाळमध्ये सिद्धार्थ राजमार्गाचं काम करत होते आणि मी मुंबईला आईबरोबर होते. ते मी चार वर्षाची होते आणि मी काडेपेट्या सरळ रेषेत ठेवून मी रस्ता, मी पण भाऊंसारखा रस्ता बांधते असं सांगायची. त्याच्यावरून भाऊंना सुचलं आणि त्यांनी रस्ता बांधू चला चला हे गाणं लिहिलं.
हे गाणं म्हणजे ॲक्च्युली सिव्हिल इंजिनिअरिंगचा धडा होता की रस्ता कसा बांधायचा, आधी ख खोद खोदायचं, खडी घालायची, वरून रूळ फिरवायचा, पूल बांधावे लागतात, डोंगर फोडावे लागतात, ते सगळं वर्णन त्या गाण्यात छान आहे. त्यामुळे ते पहिलं त्यांनी लिहिलेलं असं विज्ञान आणि गायन ह्याची सांगड घालणारे गाणं. आणि पुढे त्या गाण्याचं जेव्हा हिंदीत रूपांतर करायचं होतं तेव्हा भाऊ भाऊंनीच मला सांगितलं हे की त्यांना सुच नक्की शब्द सुचत नव्हता की काय करायचं, सडक बनाओ असं त्यांना काहीतरी सुचत होतं. तेव्हा मी सुचवलं की सडक बनाए चलो चलो असं म्हणा, आणि ते गाणं छान जमलं. आणि तिथे नेपाळमध्ये रस्ता बांधणारे लोक पण ते गाणं म्हणायचे. मग युगाणीमधली माझ्या आवडत्या गाण्यांबद्दल सांगते थोडंसं. तर जेव्हा माणूस चंद्रावर गेला तेव्हा भाऊंनी चांदोबा चांदोबा येऊ का, पाठीवर पाय तुझ्या देऊ का असं अशी असं गाणं लिहिलं. आणि त्याच्यात सगळं वर्णन केलं की यानातून कसा माणूस जाईल, काहीतरी वरून घालून जावं लागेल, पृथ्वी ओढून धरेल, पण कसं निघून जायचं हे. आता त्याच्यात एस्केप व्हेलॉसिटी हे ही टर्म आहे, कारण पृथ्वीपासून निसटून जायचं तर तर त्याला भाऊंनी सुटवेग हा असा सुटसुटीत शब्द वापरून मस्त म्हणजे मस्त गाणं लिहिलं. आणि त्याच्यात शेवटी चांदोबा मग जेव्हा मुलगा म्हणतो की मी येऊ का, मग शेवटी सगळं समजून सांगितल्यावर चांदोबा म्हणतो बरं आहे बाबा येऊन जा, इथून पृथ्वी पाहून जा. मग दुसरं त्याच्यात त्या पुढचं माझं आवडतं गाणं आहे ते पृथ्वीबद्दलचं आहे. आणि त्याच्यात त्यांनी पृथ्वी, सूर्य, सगळी प्लॅनेटरी सिस्टीम असं ह्या सगळ्याचं वर्णन केलं आहे. त्याची सुरुवात आहे धरणी माझं नाव, आकाश आमचं गाव, आणि मग हे सगळे ग्रह, ही सगळी सूर्याची पिल्लं, अशा अर्थी ते गाणं आहे. आणि त्याच्यातली शेवटची ओळ आहे की धरणी म्हणते आहे, सावलीत अर्धी उजेडी अर्धी, जित्या भावल्यांची अंगावर गर्दी. त्यामुळे ते लहानपणी मला हे भावल्यांचं गाणं पण मला खूप आवडायचं. आणि आणखी दुसरं गाणं आहे ते अणु, म्हणजे पृथ्वी ही मोठी झाली तर पृथ्वी कशाची बनलेली आहे, तर छोट्या छोट्या कणांची बनली आहे. तर पुढचं गाणं आहे अणु रे अणु तू आहेस कुठे, जगात जिथे काही असेल तिथे.
आणि ह्या गाण्यात अणू कसे बनलेले आहेत आणि त्या त्याचं सगळं सायन्स काय आहे आणि शेवटी अणूंचा वापर करून काय करता येतं आपल्याला, हे सगळं मला तेव्हा गाणं आवडलं. आणि मोठं झाल्यावर मला ते असं इतकं भावलं, जेव्हा मी पिरियॉडिक टेबल आणि फिजन, फ्युजन, ॲटॉमिक स्ट्रक्चर ह्याबद्दल शिकले तेव्हा ते अगद एकदम खरंच किती छान आहे हे लक्षात आलं. आणि इतरही अनेक गाणी आहेत त्या पुस्तकातली, फिजिक्सबद्दल म्हणजे गती या वेग याबद्दलचं जे आहे ते गत्याचे गाणे, आणि जिओलॉजीबद्दल आहे की दगड कसे बनतात आणि कसे पडून असतात, अशा अशा स्वरूपाचं. आणि आणखीन पण ब ब आणखीन हां आणि सगळ्यात <laughs> मला आणखीन एक आवडणारं गाणं म्हणजे गणगावची गंमत. त्या गा त्या गाण्यात आपल्या हाताला दहा बोटं आहेत, त्यामुळे आपण डेसिमल सिस्टम वापरतो. पण जर एखादं गाव असेल की जिथे लोकांच्या हाताला बोटच नाहीत, दोन हातच आहेत, तर ते दोन मान वापरतील दशमानाच्या ऐवजी, अशी अशी कल्पना आहे. आणि हे पण मला नंतर मोठं झाल्यावर जेव्हा बायनरी सिस्टीम आणि तिचा उपयोग कम्प्युटरसाठी कसा होतो हे वाचलं तेव्हा एकदम असं लक्षात आलं की हे सगळं कसं एक्सप्लेन केलेलं आहे ह्या कवितेत छान. आता मी फक्त माझ्या बोलण्याचा शेवट त्यांच्या पुस्तकातल्या पहिल्याच कवितेत कवितेची ओळ, आता संध्याकाळ पण झालेली आहे त्यामुळे पहिलीच कविता मी म्हणून दाखवते. ती आहे दिव्या दिव्या दीपत्कार, विजेचा तू साक्षात्कार, कळीस दाबता हाती वीज निघाली सळसळती, तारेची फुलली तात उजेड खुलला गेंदात, आकाशी वीज देवाची कामाला ती भुईवरची, दिवा लागला ज्ञानेसी नमस्कार हा सर्वांसी.